खेड तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यावर एसीबीची धाड. तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. चंपलाल डेढवाल हा महसूल सहाय्यक एसीबीच्या जाळ्यात. चाप्टर केस मिटवण्यासाठी मागितली होती लाच. आताची सर्वात मोठी बातमी खेडमधून समोर येते. खेड तहसीलदार कार्यालयामध्ये सुरू असलेली चाप्टर केस मिटवून देतो असं सांगून खेड तहसीलदार कार्यालयातील महसूल सहाय्यकानं तीन हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांच्या पथकाने त्याला रंगेहात ताब्यात घेतलाय. खेड तहसीलदार कार्यालयातील महसूल सहाय्यक चंपलाल महाजन डेडवाल असं लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. अँटी करप्शन ब्युरो रत्नागिरी युनिटच्या वतीनं देण्यात आलेल्या माहितीनुसार संबंधित तक्रारदार यांच्याकडे तहसीलदार कार्यालय खेड येथे सुरू असलेली चाप्टर केस मिटवून देतो असं सांगून अठ्ठावीस डिसेंबर रोजी तीन हजार रुपयांची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आज अकरा जानेवारी रोजी लाच स्वीकारताना लोकसेवक चंपलाल महाजन डेडवाल महसूल सहाय्यकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांच्या पथकानं रंगेहात पकडलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या रत्नागिरी येथील पोलीस उपअधीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शहानवाज मुल्ला, हवालदार संतोष कोळेकर, विशाल नलावडे, दीपक आंबेकर, हेमंत पवार यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.